बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी कोमशी शिवारामध्ये शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन त्यांनी स्वतः पेरणी केली. याबद्दल जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधव देखील नागरिक खासदार बजरंग सोनवणे यांचे कौतुक करत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या आधी शेतकरी पुत्र असे स्वतःला म्हणणारे खासदार खुद्द स्वतः आज सोमवार दिनांक 17 जून रोजी दुपारी 12 वाजता बीड तालुक्यातील कोमशी येथील शेत शिवारामध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन खुद्द बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी स्वतः त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतात पेरणी केली आहे. शेतकरी पुत्र म्हणवणारे खासदार स्वतः खुद्द शेतकऱ्यांच्या बांधावर गेल्याने सर्वत्र जिल्हाभर त्यांचे कौतुक केले जात आहे. यावेळी त्यांच्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समिती बीडचे संचालक धनंजय गुद्देकर यांच्यासह अन्य शेतकरी बांधवांची देखील त्यांच्यासोबत उपस्थिती होती.